साल 1959, इंग्लंडमधील डर्बिशायर भागात दुपारचे साधारण 3 वाजले असतील. शांत वातावरण होतं. ऑस्कर हॅकेट, नील मॉस आणि त्याच्या 7 मित्रांचा एक ग्रुप धाडसी मिशनसाठी निघाला होता. मिशन होतं पीक कॅव्हर्न गुफेच्या आतल्या एका नव्या चेंबरचा शोध घ्यायचा. ही गुफा म्हणजे ब्रिटनमधील सगळ्यात मोठं प्रवेशद्वार असलेली गुफा होती. पण आतले रस्ते इतके निमुळते आणि खडबडीत होते की तिथे साधं पाऊल ठेवणंही अवघड होतं. पण नील आणि त्याच्या ग्रुपला थ्रिल करण्याची इतकी भूक होती की त्यांनी ठरवलं गुफेतल्या स्टॅलगमाइट चेंबरपर्यंत जायचं आणि त्याचा शोध घ्यायचा. पण एक चुकीचा निर्णय आणि नील अडकला गुफेच्या एका अशा जागेत जिथून बाहेर येणं जवळपास अशक्य होतं. 50 तास शेकडो rescuers, Royal Navy, National Coal Board आणि प्रायव्हेट केव्हिंग ग्रुप्सनी त्याला वाचवण्यासाठी जीवतोड मेहनत केली. पण संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 22 मार्च 1959ची ती दुपार होती. नील मॉस आणि त्याचे 7 मित्र पीक कॅव्हर्न गुफेच्या आत शिरले. सगळं मजेत चाललं होतं. गुफेतलं पाणी, चिखल आणि बारीक रस्ते हे सगळं केव्हर्ससाठी नॉर्मल होतं. नील हा 20 वर्षांचा तरुण ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी. लहानपणापासूनच त्याला गुफांचं वेड होतं. त्याच्या घरची परिस्थिती चांगली, शिक्षण टॉप क्लास होतं आणि त्याच्या उत्साही नेचरमुळे तो नेहमीच काहीतरी धाडसी करायचा प्रयत्न करायचा. पण त्या दिवशी त्याचं हे धाडस त्याच्याच अंगलट आलं. नील आणि त्याचा ग्रुप स्टॅल्गमाइट चेंबरच्या दिशेने निघाले. हे चेंबर नुकतंच डिस्कवर झालेलं होतं आणि त्याचा शोध घ्यायला सगळे केव्हर्स उत्साही होते. पण रस्त्यात त्यांना जमिनीखाली एक पातळ शाफ्ट दिसली. शाफ्ट म्हणजे काय, तर एक बारीक रस्ता जिथे फक्त एकच पातळ शरीरयष्टीचा माणूस घुसू शकतो. सगळ्यांनी विचार केला या शाफ्टच्या खाली कदाचित नवे रस्ते, नवे चेंबर्स असतील. पण तो रस्ता इतका निमुळता होता की त्यात फक्त नीलच घुसू शकत होता, कारण ग्रुपमध्ये सगळ्यात बारीक शरीरयष्टी त्याचीच होती. नीलला हे चॅलेंज आवडलं. तो आनंदाने त्या शाफ्टमध्ये घुसला आणि इथेच त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली. नीलने शाफ्टमध्ये उतरण्यासाठी 75 फूट लांबीची शिडी वापरली. साधारण 12 फूट खाली गेल्यावर एक कठीण वळण आलं. रस्ता आता थोडा कलता झाला आणि पुढे 10 फूट असा ट्विस्टेड रस्ता होता. नीलला आपली बॉडी बेंड करून अंदाजाने पुढे सरकावं लागलं. त्यानंतर पुन्हा 18 फूट खोल खाली सरळ रस्ता होता. नील खाली उतरत गेला, पण तिथे काही दगड आणि मातीने रस्ता अडवला होता. त्याने ती बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण यातच त्याची शिडी त्या दगडांमध्ये जाम झाली आणि इथेच खरी अडचण सुरू झाली. नील त्या पातळ शाफ्टमध्ये इतक्या बिकट अवस्थेत अडकला की त्याला हलणंही शक्य नव्हतं. त्याने आपल्या मित्रांना ओरडून सांगितलं, पण त्याच्या पायांना शिडी पकडायला जागाच नव्हती. त्याच्या मित्रांनी शिडी वर खेचायला सुरुवात केली आणि नील काही फूट वर खेचलाही गेला, पण मग शिडी पुन्हा जाम झाली. आता नील खरोखरच अडकला होता. त्याच्या मित्रांनी सगळ्या रोप्स खाली फेकल्या, पण एकतर त्या तुटल्या किंवा अडकल्या. आता सगळ्यांना कळालं की ही सिच्युएशन हाताबाहेर गेली. त्याच्या मित्रांनी लगेच मदतीसाठी कॉल केले. काही तासात संपूर्ण इंग्लंडमधून रेस्क्युअर्स तिथे येऊ लागले. Royal Navy, National Coal Board आणि डझनभर प्रायव्हेट केव्हिंग ग्रुप्स या रेस्क्यू मिशनमध्ये सामील झाले.
हे तेव्हाचं सगळ्यात मोठं केव रेस्क्यू ऑपरेशन बनलं. पण नील जिथे अडकला होता तिथे पोहोचणं इतकं अवघड होतं की एक्सपिरियन्स रेस्क्युअर्सही तिथे जाऊ शकत नव्हते. तो जिथे अडकला होता तिथे लाईट कमी होती, ऑक्सिजन सुद्धा खूप कमी होतं आणि वरून 3 रेस्क्युअर्स नीलच्या मदतीसाठी आत उतरले तर तेच आधी बेशुद्ध झाले. त्यांना आधी रेस्क्यू करावं लागलं. पण चौथा रेस्क्युअर रॉन पीटर्स नीलपर्यंत पोहोचला. त्याच्या छातीभोवती दोर बांधण्यात तो यशस्वी झाला. आता नील बेशुद्ध झाला होता. त्याला वाचवण्याचे अनेक प्रयत्न केले गेले. रात्री 12:30 वाजता ऑक्सिजन बॉटल्स आणल्या गेल्या आणि डॉक्टर्सनी मॅन्युअली गुफेतल्या त्या खोल जागेतील ऑक्सिजन लेवल वाढवण्याचा प्रयत्न केला, पण नील बेशुद्धच होता. तरीही रेस्क्युअर्सनी हार मानली नाही. दुसऱ्या दिवशी 18 वर्षांची जून बेली नावाची एक केवर साईटवर आली. तिने शाफ्टमध्ये घुसून नीलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. काहींनी तर असंही सुचवलं की नीलची कॉलर बोन तोडावी, जेणेकरून त्याची बॉडी रिलॅक्स होऊन त्याला वर आणता येईल. पण कोणीच तिथे इतक्या जवळ जाऊ शकलं नाही. 24 तास उलटले. ऑक्सिजन बाटल्यांनी हवा पंप केली जात होती, पण परिस्थिती हाताबाहेर गेली. मग पाऊस सुरू झाला आणि सगळं आणखी बिकट झालं. सेफ्टीसाठी रेस्क्यू थांबवावं लागलं. पाऊस थांबल्यावर एक डॉक्टर शाफ्टच्या ओपनिंगपर्यंत गेला आणि त्याने नीलच्या श्वासांचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला. पण आता नीलच्या श्वासांचा आवाज थांबला होता. तो तिथेच त्या शाफ्टमध्ये या जगाला कायमचा निरोप देऊन निघून गेला. नीलच्या मृत्यूची नेमकी वेळ कुणालाच माहीत नाही, पण अंदाजे 24 मार्च 1959च्या पहाटे 3 वाजता त्याचा मृत्यू झाला असावा. त्या जागेत ऑक्सिजनची कमतरता आणि कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. नीलच्या वडिलांनी सांगितलं, त्याची बॉडी काढण्यासाठी कोणीही जीव धोक्यात घालवू नये, त्यामुळे नीलची बॉडी तिथेच सोडण्यात आली. आज 66 वर्षांनंतरही नीलची बॉडी तिथेच अडकली आहे. आता त्या चेंबरला नीलच्या नावावरून मॉस चेंबर म्हणून ओळखलं जातं. ही घटना इतकी हादरवणारी होती की याने संपूर्ण ब्रिटन हादरलं. केविंगच्या सेफ्टी प्रोसिजर्समध्ये मोठे बदल झाले. नीलच्या एका निर्णयाने त्याचा जीव गेला, पण त्याच्या या घटनेने जगभरात केविंगच्या सेफ्टीमध्ये वाढ झाली. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.